मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मात्र मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी ही मागणी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर जाहीर सभेत केली होती. mumbai मध्ये शिवाजी पार्कवर 17 मे 2024ला जाहीर सभा झाली होती. त्यामध्ये नरेंद्र मोदी आणि Raj Thackeray पहिल्यांदाच एकाच मंचावर एकत्रित आले होते. तेव्हा Raj Thackeray यांनी मोदी सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांचं आणि केलेल्या कामांचं कौतुक केलं होतं आणि मोदींकडे 7 मागण्या केल्या होत्या. त्यातली सर्वात महत्त्वाची आणि पहिली मागणी होती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावे अशी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील ही मागणी मान्य करत आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे.
की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे.